तर आज आपल्याला अशी भन्नाट मोजक्या साहित्यात झणझणीत भेंडी पाहायची आहे. पहा किती सुंदर आहे आणि किती मस्त आहे, झणझणीत आहे आणि फक्त 3 ते 4 साहित्यात अशी भेंडी आपली होते. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. मस्त अशी अर्धा किलो मार्केटमधून भेंडी आणलेली आहे, पाहू शकता. आता स्वच्छ पाणी, 2 स्वच्छ पाण्याने मी धुवून काढणार आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे, पाहू शकता. आता कॉटनच्या कपड्याने मी अशा प्रकारे पुसून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला चिरते वेळेस त्रास होणार नाही. धुतलेली आणि पुसलेली पाहू शकता. समोरचे अशा प्रकारे भेंडीचे तोंड आणि शेवटची शेपट्या काढून बारीक लेअरमध्ये मी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आता मी पूर्ण अर्धा किलो भेंडी कट करणार आहे. हिरव्या मिरच्याचे देठं काढून मी भाजून घेत आहे. पाहू शकता तुम्ही, मी लोखंडाचीच कढई यूज करत आहे. त्यातच 10-15 लसणाच्या पाकळ्या मी घालत आहे आणि दोन्हीही परतून घेणार आहे. थोडंसं तेलाची धार घालायची आहे, जेणेकरून मिरच्या सॉफ्ट होतात. पाहू शकता अशा प्रकारे आपल्या मस्त अशा मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. आता मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेणार आहे. मस्त असे आपले शेंगदाणेही भाजून झालेले आहेत. आता मी काढून घेते. पाहू शकता, त्याच लोखंडी कढईत मी भेंडी आता प्रथम भाजून घेत आहे, जेणेकरून पूर्णपणे ह्याच्यातला चिकटपणा निघून जाईल. खास करून आपल्याला लोखंडी कढईतच भाजून घ्यायचं आहे, टेस्ट अधिक वाढते. अशी परतून घ्यायची आहे आपल्याला, पूर्ण पाणी सुकू द्यायचं आहे. पाहू शकता तब्बल मला 5 ते 7 मिनटं लागत आहेत भेंडी पूर्ण परतून घ्यायला आणि त्यामधलं पाणी सुकवायला. लो गॅसवरच मी घेत आहे. पाहू शकता पूर्ण पाणी आपलं भेंडीतलं सुकत आहे. पैकी पाणी सुकलेलं आहे. आता आपण अगदी थोडंसं मोजकंसं तेल घालायचं आहे. मी एक माप तेल घालत आहे, जेणेकरून सुट्टी सुट्टी आपली भेंडी होईल. पाहू शकता अशा प्रकारे पूर्ण आता मी भाजून घेते.
प्रथम आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे मध्यम आपण शेंगदाणे बारीक करून घेतले आहेत. मिरच्या आणि लसणची बारीक पेस्ट करूया आता आपण. शकता अशा प्रकारे मध्यम असं आपण पेस्ट केलेली आहे हिरव्या मिरचीची. भेंडी पूर्ण आपली पाणी विरहित झालेली आहे, अजिबात पाणी नाही. पाहू शकता पूर्ण सुट्टी सुट्टी झाली आहे. आता मी काढून घेते. लोखंडाची कढई काढून घेतलेली आहे. आता दुसरी कढई ठेवलेली आहे पसरट अशी. आता तेल घालायचं आहे पुरेसं. तेल कडकड झाले की थोडेसे जिरे घालायचे आहेत, अगदी मोजके. आपल्याला जास्त सामग्री घालायची नाही, मोजक्या साहित्यात परफेक्ट आणि चवदार भेंडी करायची आहे आपल्याला. पाहू शकता जिरे तडतड होत आहेत. आता आपल्याला हिरव्या मिरचीची पेस्ट ही त्यातच घालायची आहे. अशा प्रकारे जेणेकरून पूर्ण आपली पेस्ट तळली जाईल. हळद. आता आपल्याला भेंडी घालायची आहे. मस्त अशी परतून घ्यायची आहे. खूप मोजक्या साहित्यात मस्त अशी भेंडी आपली होते, झणझणीत. कूट घालायचं आहे. पाहू शकता मध्यम आपण कूट केलेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही. अशा प्रकारे मस्त असं कूट घातलेला आहे आपण. सुगंध अतिशय सुंदर येत आहे. पहा किती सुंदर झालेली आहे, दिसत आहे आणि मस्त असा वास येत आहे. पहा आता फक्त ह्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे. आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. आता ही पूर्ण भेंडी आपल्याला परतून घ्यायची आहे. पाहू शकता झाली ना आपली झटपट मस्त अशी भेंडी टिफिनसाठी सकाळच्या गडबडीत आणि टेस्टेड. जिथं तुम्ही एक पोळी खाचाल तिथं दोन पोळी खाल अशा प्रकारची भेंडी केल्यानंतर खूप झणझणीत आणि मस्त अशी होते. फक्त 2 मिनटं अशा कंडिशनमध्ये ठेवायचं आहे. 5 मिनटं झाले, पाहू शकता किती मस्त अशी आपली भेंडी झालेली आहे. आता गॅस बंद करते. पहा किती सुंदर झालेले आहे. भन्नाट अशी भेंडी आपली मोजक्या साहित्यात तयार झालेली आहे. तर कमेंटमध्ये सांगा तुम्हाला ही भेंडीची रेसिपी कशी वाटली. माझा व्हिडिओ अगदी थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. शकता झटपट भेंडी टिफिनसाठी किती मस्त झालेली आहे, किती सुंदर झालेली आहे. आता आपल्याला भेंडी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.